गुन्यांवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मीकरणाचा काही संबंध नाही त्यांनी जो मोको का आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलं आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही एकत्र क्लब करायचे सुदर्शन गुले यांचा ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिक करारांचा काहीही संबंध नाही ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली तर तुम्ही जो युक्तिवाद केला होता त्याला केलं होतं त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोको कलावलाय जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते ऍस्युटली अयोग्य तुम्ही काही त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित सेट केला असं त्यांनी म्हटलं त्याबाबत मी सांगितलं की त्या केस या केसला अप्लिकेबल नाही होणार उदाहरण म्हणून होत उदाहरण होत्रधाराबाबत त्यांनी म्हटलेलं आहेच पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिकी राडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही